महाविकास आघाडीच्या निमित्तानं तालुकामुक्त विभट तालुकामुक्त या उद्देशाने आजचा हा जो मेळावा आयोजित केला तिन्ही पक्षाचे अध्यक्ष त्यांचे सर्व पदाधिकारी पत्रकार बंधू आणि भगिनींनो खरं वास्तविक माझ्या आधी आमचे ज्येष्ठ सहकारी अनंतराव चौगुले यांनी साईंद माऊली सीटनी सांगितलं का या तालुक्यामध्ये बिबट्याचा मुक्त संचार चालू आहे आणि अक्षरशः शासन खोटं बोलतंय बिबट केंद्र हे आमच्या जवळ आहे माझ्या जी माझीच जमीन गेली त्याच जमिनी ते बिबट केंद्र त्या ठिकाणी आहे आणि तिथं काही केलं जात नाही इथून बिबट्या पकडला जातोय तो तिथं दोन दिवस ठेवतात आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तो जवळच नेऊन सोडतात म्हणजे त्यांनी बिबटे कमी झालेले नाहीत फक्त तुमच्या इथला एक बिबट्या गेला तर तिथं दुसरा दोन दिवसात येतोच आहे ही बोलताप जे मारतात तर ही बंद झाली पाहिजे थ्री पेज लाईटचा प्रश्न असन सोयाबीन असन दूध असन कांदा असन ह्या सगळ्या प्रश्नाला जर वाचनाय फोडली तर आता आमच्या सहकाऱ्याने सा सांगितल्याप्रमाणे आम्ही सगळे एकजुटीनं मोठं आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही कारण शेतकऱ्याच्या हातात काहीच राहत नाही कुठलंही पीक करू आज आज भाताच्या बियासारख्याचा प्रश्न आहे आपण आता जर खरेदी विक्री संघात पाहिलं तर पहिला एक लॉट खूप चांगला आणला महाबीतचं आणलं शेडचं आणलं आणि आता फक्त पिशवी त्या शिक्क्याची आणि आतलं बी वेगळे तर हे सगळं थांबलं पाहिजे याला कोणतरी वाचा फोडली पाहिजे म्हणून आम्ही सगळीच मंडळी आज या ठिकाणी जमलं आहो आणि तहसीलदार साहेबांना याचं आम्ही निवेदन देत आहोत